नमस्कार. शिक्षक अतृप्त असतील तर तो देश कधीच आनंदी होऊ शकणार नाही, हे वास्तव आहे. एखाद्या सर्कशीत रिंग मास्टरच्या हंटरनाला घाबरणारा सिंह गुरगुरणाऱ्या मांजरीहून सुद्धा केविलवाणी वाटतो. माणूस शिकला का तो दुबळा होतो असं वाटायला लागावं अशी परिस्थिती होत आहे. आज पाहिलं की शहर असतील, खेड्यापाड्यात सुद्धा मुजोर आणि गुर्मी असणारा असा एक शिक्षण संस्था चालकांचा, तथाकथित शिक्षण सम्राटांचा एक उर्मट वर्ग असतो. शिक्षक म्हणजे अशा संस्था चालकाच्या दावणीला बांधलेली हक्काची माणसं. बहुतेक संस्था चालक हे राजकारणी आहेत. त्यांचे मेळावे, निवडणुका, उद्घाटने, सभा संमेलन असतील अशा ठिकाणी हक्कानं काम करण्यासाठी, मजुराप्रमाणे वागवण्यासाठी आणि गर्दीचं प्रदर्शन करण्यासाठी शिक्षकांचा वापर केला जातो. मग विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचं काही होऊ द्या, त्यांना काही देणं घेणं नसतं. त्यांना वाटतं नोकरीसाठी लाचार असणाऱ्या माणसांना केव्हाही कुठेही फटकारता राहावं आणि आत्मविश्वास गमावलेली, मनाला महारोग झालेली काही अधिकारी माणसं आपली भग्न निराशा हाताखालच्या माणसांना छळण्यात आणि उगाळून घेतात. तसं पाहिलं तर नुकताच एका शाळेत कार्यक्रमाला जाण्याचा योग आला. भर स्टेजवरती तिथला रानगेंडा अधिकारी एका शिक्षकावरती खेकासला आणि प्रमुख पाहुण्यांच्या नावाआधी माननीय लिहायला हवं होतं, कुणी लिहिलं हे, मला त्याचं नाव द्या, नंतर बघतो त्याला. अगदी आतडं ताड ताड तुटलं. मी म्हटलं, अहो काय बिघडलं, बाकी केवढी मेहनत घेतली सर्व शिक्षकांनी ती बघा. कार्यक्रम उभा करायचं म्हणजे केवढं परिश्रम असतात. तर म्हणाला वेळी ठेचायला लागतं, नाहीतर माजोरी होतात. परमेश्वरा, असे अधिकारी शिक्षकांना कसे फुलू देणार आणि न फुलेले शिक्षक मुलांना तरी कसे फुलवणार हा प्रश्न पडतो. एका शाळेतला शिक्षक मनमोकळ्या गप्पा मारताना म्हणाला, काही चुकलं, एखाद्या गोष्टीला नाही म्हटलं, नकार दिला किंवा नुसतं मत प्रदर्शन केलं तरी दूरवरच्या शाखेत बदल्या करतात आणि बदल्यांच्या भीतीनं अनेक अन्याय निमूटपणे गिळले जातात. अक्षरशः काही ठिकाणी शिक्षकांना गुलामासारखं वागवलं जातं. त्यातही लोचट आणि चमचा किंवा अगदी गोंडा घालू म्हणतो आपण, शिक्षकांची एक जात असते. ती स्वाभिमानी विद्यार्थीप्रिय शिक्षकाला सुखाने देत नाही. मग केवळ पाट्या टाकणं सुरू होतं आणि शिक्षकाच्या गुणवत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात होते. ज्या देशात शिक्षक एवढे खचलेले तो देश माझा देश जगाच्या नकाशावरील एक आनंदी राष्ट्र कसा होऊ देणार?
ज्या देशातले सैनिक, शेतकरी आणि शिक्षक अतृप्त आहेत तो देश कधीच आनंद होऊ शकणार नाही, हे वास्तव आहे. तसंच कष्टानं दारिद्र्यावर मात करून काही माणसं शिकतात, मोठी होतात, निवडणुका लढवून मंत्री होतात, राज्यकर्ते होतात, हातात निर्णयाची क्षमता त्यांच्या येते आणि सत्तेची गुबगुबीत खुर्ची येते. त्यांना आपले शिक्षक आठवत नाहीत का? आपण ज्यांच्याकडे शिकलो ते शिक्षक कदाचित निवृत्त झाले असतील किंवा काही जण त्यांच्यापैकी स्वर्गवासी सुद्धा झाले असतील, पण ऋण फेडण्याची ही संधी हाती घ्यावी असं त्यांना का नाही वाटत? सगळे संवेदनशील झाले आहेत का? शिक्षण क्षेत्राची पुनर्रचना केवळ अधूनमधून पाठ्यपुस्तकातला मजकूर बदलला, अभ्यासक्रम बदलला म्हणजे होणार नाही. शिक्षकांना त्यांचं कर्तव्य समजावून सांगण्यासाठी त्यांची दुःख दूर करण्याची गरज आहे. इथला शिक्षक अतृप्त आनंदी तर मुलं आनंदी. हा आनंद त्यांना आपण केवळ पगार वाढवून देणार नाही. शिक्षकाच्या मनाभोवती निर्माण केलेलं लाचारीचं जे वलय आहे ते दुसरं तिसरं कुणी निर्माण केलं नसून त्याला आपणच जबाबदार आहोत. ते जायला हवे आणि इथल्या शाळांना मान्यता असतील, शाळाबाह्य कामातून मुक्तता, स्वाभिमान आणि आदर, अनुदान देऊन अनुकूलता निर्माण व्हायला हवी, हीच माफक अपेक्षा. कारण याच शिक्षणातून उद्याचा भारत घडणार आहे हे तुम्ही आम्ही जनतेनं आणि राज्यकर्त्यांनी सुद्धा विसरायला नको. धन्यवाद.